श्री गुरुदेव मित्रांनो, रडता पडता कोठे अडता तोच नेतासे पार, गुरुबिना नाही दुजा आधार. ही ओळ जितकी साधी वाटते तितकीच तिचा अर्थ जीवन बदलून टाकणारा आहे. माणूस आयुष्यभर धडपडतो, कधी नशिबाच्या मागे, कधी जगाच्या पाठीशी, कधी स्वतःच्या चुकांशी झुंजतो. पण मन थकले, आत्मा दुभंगला आणि रस्ता बंद झाला की पाय आपोआप गुरुदेवाच्या चरणी येऊन थांबतात. शिष्य कितीही मजबूत दिसला तरी आतून तो घाबरत असतो. कधी भविष्याची चिंता, कधी भूतकाळाची जखम, कधी परिस्थितीची धूळ. मन धूसर होते. आणि अशा वेळी गुरुदेव शांत असतात. त्यांच्या डोळ्यात शब्द नसतात, पण त्यांचे मौनही उपचार असते. शिष्य रडतो, पण गुरुदेव त्याचे रडणे स्वीकारतात. शिष्य पडतो, पण गुरुदेव त्याला उचलतात. शिष्य पडतो, पण गुरुदेव त्याला चालायला शिकवतात. जीवनाच्या अंधारात शिष्य अडकतो तेव्हा गुरुदेव म्हणतात, घाबरू नकोस, मी आहे. मनात कितीही दुःख, पाप, कमकुवतपणा आला तरी गुरुदेव त्याला दूर ढकलत नाहीत. ते दोष पाहत नाहीत, ते मन पाहतात. ते चूक मोजत नाहीत, ते शिकवण देतात. ते शिक्षा करत नाहीत, ते मार्ग दाखवतात. शिष्य रडता पडता कोठे अडला, कितीही वादळात अडकलेला, कितीही अंधार हरवला, गुरुदेव त्याला पार नेणारच. कारण ते नावच गुरु आहे, अंधारातून प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक. एक क्षणी शिष्य स्वतःवरच विश्वास हरतो. त्याला आपलीच ओळख विसरायला होते. मी कोण? माझी चूक का? माझे कर्म एवढे जड का? असे प्रश्न मनाला टोचतात. आणि मग गुरुदेव हसतात, हसत म्हणतात, तू चुकला नाहीस रे, तू शिकतोस आहेस, तू शिकत आहेस. वादळ हे शिक्षा नाही, ते तुला मजबूत करण्यासाठी आहे. हे वाक्य, हा आधार, हे सांत्वन हे फक्त गुरुदेवच देऊ शकतात. माणसाला जगात कोणी सात्विक, निखळ, हितकारी प्रेम देत असेल तर ते गुरुदेव देतात. ते अपेक्षा ठेवत नाहीत, ते बदल्यात काही मागत नाहीत. ते फक्त शिष्याचा प्रवास पूर्ण व्हावा म्हणून शांतपणे त्याच्या बाजूने चालत राहतात. शिष्य कधी थांबतो, कधी घसरतो, कधी मागे फिरतो, पण गुरुदेव त्याला सोडून नाही देत. ते म्हणतात, तुझा रस्ता अवघड आहे, पण तू एकटा नाहीस. चूक चुकणे हे तुझा सावरणे हे माझे काम आहे. गुरुविना जीवनाची नौका वादळात भटकत राहते. गुरुविना मनाला दिशा नसते. गुरुविना श्वासाला आधार नसतो. गुरुविना वाटते दिसत नाही. गुरुविना अंतःकरण शांत होत नाही. म्हणूनच म्हणतात, रडता पडता कोठे अडता तोच नेत असे पार. जेव्हा लोक दगड मारतात, गुरुदेव मलम लावतात. जेव्हा जग पाठ फिरवते, गुरुदेव हात धरतात. जेव्हा नशीब साथ देत नाही, गुरुदेव शक्ती देतात. जेव्हा मन म्हणते बस झाले, तेव्हा गुरुदेव म्हणतात, अजून नाही रे, चल पुढे, चल पुढे. त्याच्या या एका वाक्याने शिष्य पुन्हा जगायला शिकतो, पुन्हा उठतो, पुन्हा धैर्य धरतो. गुरुदेवांच्या कृपेने जड कर्म हलके होते, दुःखाचा पर्वत वाफ बनून उडतो, मनाचा ओझे हळूच विरघळून जाते आणि शिष्याला कळते, माझे आयुष्य मी चालत नाही, कोणीतरी माझ्या मागे उभे आहे. गुरुदेवाचा आधार म्हणजे जगण्याचा ना जगण्याचा नवा श्वास. त्यांचे प्रेम म्हणजे जगण्याची नवी दिशा. त्यांची कृपा म्हणजे जगण्याचे खरे बळ. रडता पडता कोठे अडता तोच नेत असे पार, कारण गुरुविना नाही तुझा आधार. आणि ह्या आधार मिळाल्यावर शिष्य कधीही एकटा राहत नाही. त्याच्या मागे एक अनंत शक्ती, अनंत प्रेम आणि अनंत कृपा उभी असते, ती जी त्याला जीवनाच्या तळातूनही शिखराकडे नेते. श्री गुरुदेव. मित्रांनो, तुम्हाला हा बोध कसा वाटला नक्कीच जरूर सांगा. कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि कमेंटमध्ये जय गुरुदेव म्हणा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव.